नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे. आज video बनवण्याचं एक विशेष कारण आहे, कारण मित्रांनो आठ महिने झालं शेतकरी delhi येथे आंदोलन करतायत. आठ महिने शांततेत आंदोलन चालू होतं, पण आज शेतकरी भडकलेले आहेत. आणि मित्रांनो, जेव्हा delhi ला जायचं ठरवलंय तेव्हा police प्रशासन त्यांना आडवं येतंय, दूर सोडतंय, लाठीचार्ज करतंय. का बरं शेतकऱ्यांनी काही गुन्हा केलाय का? बरं, त्यांच्या मागण्या काय आहेत आधी समजून तरी घ्या ना तुम्ही. मी तर या गोष्टीचा आणि सरकारचा जाहीर निषेध करतोय मित्रांनो प्रथमतः, कारण आज सरकारी नोकरी असेल, सर्व नोकऱ्यांमध्ये रिटायर झालं की पेन्शन चालू होते. मग त्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की शेतकऱ्याला सुद्धा पंचावन्न वर्ष झालं की दहा हजार रुपये द्यायलाच पाहिजे. बारा अटी आहेत, पीक असेल, विमा असेल, यांसारख्या योजना अजूनपर्यंत शेतकऱ्यांपर्यंत तळागाळात पोहोचत नाही. तर उपोषण करतायत म्हणजे शेतकरी काही तुमच्या हक्काचं मागतोय का? स्वामीनाथ आयोग चालू करायचं होतं, ते चालू केलंय का? मग या ज्या मागण्या आहेत या मागण्यासाठी शेतकरी लढत आहे. आज मित्रांनो एक दुर्दैव आहे, Pushpa मार्केटमध्ये सिनेमा आलाय तर लोक नुसतं त्या सिनेमाला डोक्यावर उचलून घेतलंय, pushpa two करताय, Pushpa करतायत. पण आज मला सांगा, खऱ्या अर्थाने या जगाचा Pushpa मरत चाललाय, त्याच्याकडे कोण बघतंय का? हा विचार करा ना. आज शेतकरी राजाचा कोणी विचार करतंय का? आज त्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय तर त्यांना गुन्हा दाखल तर होत आहेत, पण त्या आंदोलनात शेतकरी सुद्धा जखमी होत आहेत. मग सरकार फक्त निवडून येताना शेतकऱ्यांच्या मताचा जोगाव मागतं का? हे कुठेतरी विचार करण्याचा गरज आहे ना. आज शेतकऱ्याची परिस्थिती आहे, पण मी तर सांगतो delhi ला शेतकरी गेल्याशिवाय राहणार नाही, ते माघार घेणार नाहीत. शेतकरी पेटला तर अख्खं जग पेटवण्याची ताकद आहे त्याच्यात, कारण आज जगाला शांत फक्त शेतकरीच ठेवतोय, कारण तो अन्नदाता आहे आणि तोच आज खऱ्या अर्थाने मरतोय. आणि delhi चं आंदोलन आठ महिने शांततेत पार पाडलं, पण तुम्ही एकदाही रिस्पॉन्स नाही दिला. मग शेतकरी पेटल्यावर शेतकऱ्याचं काही खरं नसतंय. म्हणून तुम्हाला सांगतोय, शेतकऱ्याला जर शांत ठेवायचं असेल, आज तुम्ही बघा सगळ्यात संकटात जर कुणी असेल तर शेतकरी वर्ग आहे. आज शेतकऱ्याच्या पिकाचा हमीभावाचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा स्वामीनाथ योग आयोग असेल, हे लागू करणार होते, ते का झाले नाहीत? मग शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय, शेतकरी त्यांच्या हक्काचं मागतायत, तो गुन्हा आहे का? police प्रशासनाला एक विनंती करतोय, सरकारला तुम्ही जर प्रशासनाने सहकार्य नाही केलं शेतकऱ्याला तर कोण करेल? माझी विनंती आहे, शेतकरी काही गुन्हेगार नाही. शेतकऱ्याला लाठीचार्ज करणं नाही, मारू नका, त्याला त्याचा हक्क मागू द्या. आणि शेतकऱ्याचा हक्क मागण्यापासून कोणी त्याला रोखू शकत नाही. शेतकरी या जगाचा बाप आहे. जय जवान जय किसान म्हणण्यापेक्षा जय जवान आणि जय किसान जगतोय का याचा विचार करण्याची गरज आहे. मित्रांनो, हा video जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.